पाटोदा तालुक्याला बीड जिल्ह्याला जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या पाटोदा ते जवळाला फाटा अर्थात शफर चिरा रस्ता हा अनेक वर्षांपासून दुरुस्ती अभावी रस्त्याची दुर्दशा झाली होती. त्यामुळे अनेकांनी मागणी केल्यानंतर हे रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर झाला असून सध्या हे काम प्रगती पथावर सुरू आहे. परंतु हे काम शासनाच्या नियमावलीचं पालन करून होत नसल्यानं पाटोदा शहरातील सुज्ञ नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते सय्यद रियाज, अबलुक घुगे, मोबिन शेख यांनी संबंधित विभागाकडे रीतसर तक्रार करून नियमानुसार काम केल्यानंतरच संबंधित एजन्सी धारकांना बिल अदा करण्यासंदर्भात मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पाटोदा ते जवळाला फाटाचं काम सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचं होत असून सदरील रस्त्याचे खोदकाम न करताच रस्त्याच्या साईडचंच माती मिश्रित गौण खनिज वापरण्यात येत असल्यानं सदर कामाची अनियमितता आणि बोगस कामाची उच्चस्तरीय समितीमार्फत सखोल चौकशी करून विभागीय गुण नियंत्रण पथकामार्फत तपासणी करूनच संबंधित कामाचे देयके अदा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित प्रकरणात योग्य कारवाई करण्यात आली नाही तर उच्च न्यायालयात दाद मागण्यात येणार असल्याचं नमूद केलं आहे. या निवेदनावर सय्यद रियाज, मोबिन शेख, अबलुक घुगे, बापूराव नाईक नवरे, मुक्रम पठाण, मुकुंद शिंदे, भागवत खाडे, नामदेव पालवे, संदीप खाडे, गणेश खाडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहुयात या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अबलुक घुगे नेमकं काय म्हणाले.
आता आम्ही पाटोदा ते जवळाला फाटा 100 रस्ते आता सध्या उभे आहेत. सदरी रोडचे काम गेल्या 6 महिन्यापासून ते एक वर्षापासून चालू आहे. तर सदर रस्त्याचे काम अतिशय अंदाजपत्रकावर न होता अधिकारी व ठेकेदारांच्या संगनमताने बोगस काम चालू आहे. सदर काम व अद्यापर्यंत न खोदता व अशी हायच खडी टाकली व सदर साईडचाच मुरुम टाकून रस्त्याने साईड पट्ट्या भरलेल्या आहेत. तर सदर काम अत्यंत चांगलं व्हावा यापूर्वी तक्रार केल्या आमच्या सहकारी मित्रांच्या गणेश ढवळेंनी केल्या होता, आमचे सहकारी सय्यद रियाज भैयांनी केला होता, मोबिन शेख यापूर्वी पेपरमध्ये वर्तमानपत्र बातम्या येऊन गेल्या होता. तर सदर कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर सदर काम चांगलं व्हावं अशी जनतेची अनेक दिवसांपासून मागणी आहे. तर सदर काम आता पावसाळी दिवस असल्यामुळे अनेक लोक या रस्त्यावरून पडलेले आहेत. काही जणांचे फ्रॅक्चर हातपाय झाले, तर गाड्या नुकसान होत आहे. तर सदरील ठेकेदार अधिकाऱ्यांना कसलंही सोयरं सुतक नाही, यांना काही देणे घेणे नाही व ह्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी ह्या रस्त्यावर अद्यापर्यंत एक बार बी अजून भेट द्या, व्हिजिट द्या आले नाहीत. तर माझी विनंती आहे त्या सरकारी अधिकाऱ्याला, लोकप्रतिनिधींना 100चे एक दिवशी येऊन त्यांनी ह्या कामाची स्थळ पाहणी करावा व नंतर त्या संबंधित अधिकाऱ्याला सूचना कराव्यात, अशी आज ही माझी पाटोदा जनतेच्या वतीने व तक्रारीच्या वतीने आम्ही सूचना करतो. ही नम्र काम करण्यात यावं ही नम्र विनंती. आतापर्यंत आम्ही 2 ते 3 वेळा निवेदन दिले तर ह्याच रस्त्याचे काही कामाची सुधारणा न झाल्यास आम्ही सदरील रोडच्या कामासंदर्भात ॲडव्होकेट नरसिंह जाधव यांच्यामार्फत जनहित याचिका दाखल लवकरच करणार आहोत, हे बी आम्ही आता संबंधित अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.